राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पहाटे 5 वाजता उल्हासनगरातील अमृतवेला सत्संगला उपस्थिती लावली. यावेळी सत्संगात सहभागी होत प्रवचन आणि कीर्तन ऐकण्यात देवेंद्र फडणवीस तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. अमृतवेला ट्रस्टच्या माध्यमातून गोल मैदान परिसरात दररोज मध्यरात्री 2 ते पहाटे 6 या वेळेत आध्यात्मिक गुरु रिंकू भाईसाहेब यांचा सत्संग आयोजित केला जातो. याच सत्संगला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहिले. यावेळी गुरु ग्रंथ साहिबाची सेवा करून हा ग्रंथ डोक्यावर घेत फडणवीस यांनी पालखीत ठेवला. गुरुवाणीचं ग्रहण आणि श्रवण करायला मिळालं, तसंच गुरु ग्रंथ साहिबा डोक्यावर घेता आला हे मी माझं भाग्य समजतो, अशी प्रतिक्रिया यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत उल्हासनगर विधानसभेचे भाजपचे उमेदवार कुमार आयलानी आणि कल्याण पूर्व येथील भाजपा उमेदवार सुलभा गणपत गायकवाड देखील उपस्थित होत्या.
मला अतिशय आनंद झाला आणि या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचं कीर्तन होतं आणि विशेषतः गुरुग्रंथ साहिब याच्यामधली जी गुरुवाणी आहे त्या गुरुवाणीमध्ये जे उपदेश दिलेले आहेत, जे माणसाला उत्तम दिशा दाखवतात, मनाला पवित्र करतात, त्याचं श्रवण आणि ग्रहण या ठिकाणी करता आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुरुग्रंथ साहिब डोक्यावर घेऊन मला त्या ठिकाणी त्यांचे आशीर्वाद घेता आले, याचा मला अतिशय आनंद आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.